चंद्रलेखी व वर्धिष्णू विश्ववंदिता शाशुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते.
महाराज, कल्याण फत्ते झाले. कल्याणचा सुभेदार सगळा खजिना घेऊन पलायन करत होता.
आम्ही धरले.
आम्ही धरले, सगळा खजिना जप्त केला आणि ठरल्याप्रमाणे मोरोपंतापाशी खजिना जमा केला.
सगळा आणि ठरल्याप्रमाणे जमा केला. आव आव शिवाजी या आऊसाहेब कोण गावच्या?
आऊसाहेब आऊसाहेब
आवो
या आऊसाहेब कोण गावच्या?
आबा
या कल्याणच्या सुभेदाराचे सून आहेत महाराज.
कल्याणचे सुभेदार शिवाजी यांना अनंतपुरात घेऊन जा.
यांना यांना अंत अनंतपुरात घेऊन जा. राणी साहेबांकडून यांना खडा नारळाने ओटी भरा आणि यांची सन्मानाने पाठवणी करा.
अभय असेल तर बोलण्याची अनुमती द्या.
बोलण्याची
अभय आहे.
शिवाजी आबाजी खजिना बरोबर खजिना बरोबर
महाराज, खजिना बरोबर सापडली, खजिना म्हणून आणली.
खजिना बरोबर.
गेली शतकानुशतके
गेली शतकानुशतके हे ब्लेंचन आपल्या आया बहिणींची अब्रू लुटत आलेली आहे.
आपल्या अब्रू लुटत असते. लक्षावधी बहिणी मान अपमान केला अपमान केला
लक्षावधी बहिणींची लक्षावधी बहिणींची अपमान केली, माती केली.
त्यांचा सूड घ्यायचा आहे.
त्यांचा सूड घ्यायचा आहे.
ब्लेंचनांची सून मिळाली आहे.
ब्लेंचनांची सून मिळाली आहे.
खजिना म्हणून आपण आपला
खजिना म्हणून आपली नजर करावयास आणली.
चूक झाली असेल
चूक झाली असल्यास माफ क्षमा करा
महाराज पण महाराज पण ब्लेंचनांनी आपल्या आता आया बहिणी
महाराज. पण ब्लेंचनांनी आपल्या आपल्या आई बहीण आया बहिणींची इब्रू इब्रत लुटलेली आहे, हे ध्यानात ठेवा.
हे ध्यानात ठेवा.
पंत ते तैसे होते म्हणून आपणास ऐसे स्वराज्य निर्माण करावे लागले. पंत ते तैसे होते म्हणून आपणास ऐसे स्वराज्य निर्माण करावे लागले. ते तसे वागणार तर आपणही त्यांच्यासारखे वागणार का? त्यांच्यात आणि आपणात फरक कोणता असणार?
मोरोपंत
मोरोपंत मोरोपंत या आऊसाहेबांना राणी राणी साहेबांकडे घेऊन जा.
आई साहेब आपण खूप सुंदर आहात.
आई साहेब आपण खूप सुंदर आहात. अशीच आमची आई असती अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही झालो असतो असे सुंदर.
मोरोपंत चला आऊसाहेब.
चला आऊसाहेब.
जिजामाता जिजामाता
मोरोपंत भाऊजी, ह्या कोण? ह्या कल्याणच्या सुभेदाराच्या सून. महाराजांनी यांना साडी चोळी देऊन रवाना करावयास सांगितले.
वस्त्र द्या त्यास त्यांच्या
लवकर.
जिजामाता.
आई, शिवबा तुझेच लेकरू आहेत. आम्हास वाटत होते की शिवबाला आम्ही घडवले, पण ते तुझेच लेकरू आहेत. असा पुत्र प्रत्येकास द्यावा अशी मी तुझ्याकडे विनंती करते आणि या देशाला सुंदर सुखी बनव.
मोरोपंत.
जैसी आज्ञा वहिनी साहेब.
आई आई शिवबा सून अल्लाह सून.
अल्लाह
इकडे.
अल्लाह दुनिया में कहीं भी कभी भी वक्त राजा हो तो शिवाजी. मेरी एक ही मांग है, इस मुराद को पूरी करना.
मेरी हमेशा
हमेश हमेशा हर वक्त हर जगह सुल्तान हो तो शिवाजी.
हर वक्त हर जगह सुलतान.
या ड्रामामधून तुम्हाला असे लक्षात येत असेल की शिवाजी महाराजांनी कधी धर्मभेद, जातीभेद मान्य केले नव्हते. त्यांनी सर्व स्त्रियांना आपल्या आई बहिणीसारखे वागवले.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. Thank you.